मंडळी, तुम्हाला वाटत असेल मी एवढा कांदा का कापत आहे. आम्ही आज करणार आहोत paneer bhurji pav. जिरं घाल, मोहरी घाल, ते तडतडलं की कांदा परत त्याच्यात. हा बारीक कांदा घाल त्याच्यात, उभा ठेव.
सगळा की थोडा ठेवू?
सगळा घे, सगळा घे बारीक कांदा. तो वरतून यायला होईल ना मध्ये मध्ये घालायला.
आणि
कच्चा कांदा खातात ना.
अच्छा, ते स्टफिंगला. मग तुला ह्या कढईमध्ये पुरेल?
ठीक आहे, टॅमॅटो ते तर हे कर. तर मोठी कढई कुठून आणाय?
मोठी कढई आहे आईकडे, म्हणून तुला बोलली इथे वरती असं.
कुठे? आ वेदूला सांगू?
हां.
मम मम्मीची सगळी भांडी आपण खाली काढली.
दोन मिनिटं थांब.
हा, ही मोठी कढईमध्ये बरोबर paneer bhurji होईल.
तुला बोलली ना, जरा माझा ऐकत जा ना तुम्ही लोक.
तुझा सगळा संसार काढला.
मम्मीचा संसार मला अर्धा माहिती नाही, मी सुहाना थोडा माहिती आहे.
ठेव आता तिथे सगळं वरती. पनीर भुर्जी बनवायला मोठी कढई काढली. तर कांदा ह्या मोठ्या कढईमध्ये ट्रान्सफर करणार आहोत.
फक्त सांग मला कसं करायचं.
आता याच्यामध्ये ना टोमॅटो घाल. बंद केलेस तू?
टाकू ना?
हा. आम्ही करणार आहे पनीर भुर्जी, भाकरी, फिश फ्राय, वरण भात, भाताबरोबर मच्छी फ्राय आणि paneer bhurji pav.
बरं घे ना, तुला बोलली ना.
एक चमचा हळद घे, घे अजून थोडी. हां
बस.
बस. एक मोठा चमचा भरून लाल लाल तिखट घे. हम्म.
बस.
हां, थोडं हलकं टाक. बस बस बस. कांदा लसूण मसाला घे.
गरम.
बस, लय तिखट पण नको. आणि तो मटन मसाला आहे बघ इथं पाठीमागे, हा तो घे थोडासा.
बस.
हां, अजून हलका घे. तेवढा.
धना पावडर.
धना पावडर घे एक मोठा चमचा घे, अजून थोडीशी.
ओके.
हां,
डन.
एकदम थोडा घे. ॲक्च्युली तो मी त्या दिवशी खाऊन बघितला, थोडा गोड आहे, पण मी घातला होता त्या दिवशी.
आणि चिकनला वगैरे चांगलं असतं.
चांगला लागतो. हां हां बस.
बस. हं. सगळं एकत्र टाकू त्याच्यात.
हां टाक.
मीठ घातलेलं मगाशी?
मी नाही, मी नव्हतं टाकलं.
नाही, मग टाक मीठ घाल.
आत्ताच टाकलं.
नव्हतं घातलं ना मीठ?
मी नव्हतं टाकलं.
हां हा घाल. हां, एक चमचा अजून थोडंसं घाल, अर्ध अर्धच घाल. हां बस.
बस.
थोडीशी कोथिंबीर घाल.
काय ठरलं, काय करतात काय?
हॅलो, काय बोलते?
काय ठरलं म्हणलं, काय करतात?
paneer bhurji, paneer bhurji करते. paneer bhurji, paneer bhurji pav,
pav bhaji मसाला.
पावभाजी मसाला आणलायस ना?
हां.
टाक थोडासा.
ते
हा व्हिडिओ करते.
आई, त्या पिशवीतून पावभाजी, लक्ष्मी, पावभाजी मसाला दे त्या पिशवीमध्ये.
अर्धच टाक, ऑलरेडी खूप मसाले टाकले. बस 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 बस, पावभाजी लई नको मग ते ना हे होईल. हा. छान स्मॅश कर. पनीर, पनीर घाल. घाल आता पनीर.
इथे आम्ही पावणा किलो पनीर घेतलं आहे. पनीर हाताच्या साहाय्याने आधीच कुस्करून घेतलं होतं. आम्ही तेरा ते चौदा माणसांसाठी paneer bhurji pav करतोय. आता हे सगळे जिन्नस छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वरतून पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालायची. झाली आपली पनीर भुर्जी तयार.
आधी परतून घेऊ दे.
हा
परतून घेते ना चांगलं.
चांगलं परत काय पाहिजे तुम्हाला बोला.
सगळे ब्लॉगर झाले.
आज आपण बनवणार आहे पनीरची भाजी.
पनीरची भुर्जी आणि पाव, पाव फिश आणि काय बनवणार?
पनीरची भुर्जी आणि पाव आणि फिश आणि पाव. पनीरची भुर्जी आणि टकला.
कोथिंबीर भरपूर घालायची म्हणजे छान फ्लेवर येतो. पनीरची भुर्जी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही फिश फ्राय करून घेणार आहे. चलो.
फोटोग्राफ घ्या.
गॅस ठेवायचा चालू.
नाही, बंद कर आता, झाली.
टेस्ट करायचं आहे.
तू कर टेस्ट, खाऊन बघ थोडीशी.
अबे हे कोणाचा मोबाईल आहे? मम्मी मम्मी तुझ्या मोबाईलची पण वॉलपेपर असतो ना.
झाली ना? बरोबर झाली ना? दाखव.
स्टॉप कर ना.
हा,
खाली बघ, स्नॅपचॅट खाली बघ.
इथे आम्ही ससा फ्राय केलेला आहे. ससा फिश, ससा फिश, ससा फिश, ससा फिश, ससा फिशला इंग्लिशमध्ये काय बोलतात वेदांत? ससा फिशला इंग्लिशमध्ये काय?
Rabbit fish.
हा, रॅबिट फिश. धनश्री, ससा फिशला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
No idea.
No idea.
No idea.
No idea.
इथे पप्पांनी सकाळी बंदरावरून येताना ससा नावाचा मासा आणलेला आहे आणि आम्ही तो फ्राय केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी ससा नावाचा फिश खाल्ला असेल, ज्यांना ससा फिश माहिती असेल त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की हा मासा कसा लागतो ते.
हा पीस खूप भारी दिसतो माहिती का?
ससा fish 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 fish.
आधी पोरांना.
Hello everyone.
हा.
Welcome to my new ball बोल ना.
Welcome to my new
मगाशी बोलत होता बरोबर तो.
इकडे काय ठेवलंय ते?
हे असं नाही, तो टेक टेक गव्हर्नर कसा बोलतो?
Techno game, techno game. What's up guys? Get up to welcome back to another video.
हळूहळू बोल, सगळ्यांना समजेल असं. सरक पाठी सरक, आईला जाऊ दे.
एक मिनिट मला
हा, थांबा थांबा, एक मिनिट. बंद कर.
जरा इकडे इम्पॉर्टंट.
बस. हा हा विक्रांत बघ मध्ये मध्ये येतोय बघ तुझ्या शूटिंग मध्ये. हा विक्रांत मध्ये मध्ये येतोय. तू कट करून दाखव.
वडापाववाल्यापाशी गेली ना का कधी?
करतोय, एक टाकतोय, एक भरतोय.
शेव शेव नाही.
शेव थांब, शेव ना आपण हे करूया.
वरून
कोणाला हा कोणाला पाहिजे.
कैसे है आप लोग?
असं हिशोबाने.
गाइस, यहाँ पर मेरी अ, ये बड़ी बहन है और पाव कोणी गायब केलं?
गंदू
हँडवॉश केलंस का तू? मग
तरी पण हात पाय धु.
अतुल आपण अगोदर दिखाते हुए.
इकडे.
हे बघा, क्वालिटी बघा. हे कुठं भेटणार नाही तुम्हाला. अहो कुठं, अहो कुठं, इथं.
खोटं
बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
टा टा टा.
अरे ते हे आहे ना ते हॉटेलवालं.
तो म्हातारा बोलतो ना.
हॉटेल काय? जलपरी.
जलपरी.
हॉटेल जलपरी.
याला जास्त धार आहे मला वाटतं.
मी नाही बघितली ती. कोण गेला आणायला बटर?
अहो कुठं?
इथे इकडे येशील तर दिसणार तू. हा.
नाही, तू जागेवरती बसा, सुरी डायरेक्ट पोटात.
डायरेक्ट आतडे बाहेर सगळे.
सांगते तुला ऐकत नाही. चार वेळा तू इथे आले, सांगते नको हात लावू.
ए गाइस, गाइस, सॉरी गाइस, एक पाव जरा मेरा गड़बड़ हो गया गाइस.
ते पण दाखवतो तुला.
मेरे बच्चे.
आजा तू. अरे पप्पा त्याला बोलले जा म्हणून हात धु तू तू
मैंने तुमसे कहा
नाही, तू डायरेक्ट येऊन पा- पाव पावाला हात लाव.
ये सुरी को, ये मेरे मम्मी ने देखो सुरी को है ना, ये बाल का मम्मीने बघा हे काय बक्कल लावलंय सुरीला, तुम्ही पाहू शकता.
मराठी बोलायचं.
हे बक्कल लावण्याचं एक शास्त्र आहे असं म्हटलं जातं.
काय काय?
दोन आणले ना.
दाखव काय आणलं, दाखव वेदा.
थोडा सॉस.
प्लेटमध्ये काढून देऊ का?
ओके, आणि एक चमचा.
प्लेटमध्ये काढून देऊ का बटर?
जा तू.
घेतलेलीस तेव्हा.
हा.
ए, याच्यात बटर काढ बाळा.
शेफ वनिता.
जा ना आता, झाला तुझा.
साठ पाव आणलेत पप्पांनी, पुरतील ना? ॲक्च्युली पन्नास सांगितलेले पण पप्पांनी साठ आणले. आणि वरण भात आणि फिश पण आहे ना.
त्या दिवशी पण कडक केला तर चांगला लागला.
कडक केलं चांगलं कुरकुर.
अतुल आणि धनश्री स्टफ करून देत आहेत ना. लक्ष्मी, तू कांदा भरून दे त्यामध्ये.
आपली ताटं पण वाचली.
अरे, हे याचंच आहे का?
ए, रुमाल आहे बघ माझा.
जा, हात धुवा चाललाय पण ना, हात धुतलाय.
मोबाईल ठेव साईडला.
हे मेयोनीज कमी राहिलं ना म्हणून कमी कमी लावत्या.
वेदू. ये लवकर.
घे तू.
अरे, प्रत्येक वेळेला म्हणणार, हा माणूस काही घरामध्ये
सगळ्यांचे पप्पा तसेच असतात.
अरे ते टेस्ट एक्सप्रेशन में दिखा ना, कैसा खा रहा है, कैसा लग रहा है, कैसा है?
मला घेऊ नका.
यम्मी.
ओ यम्मी. इकडे दाखव. ओय, खा, चावा घे.
कांदा याच्या सगळ्यात कांदा टाकला.
ताटली दे.
ऋतू, कैसा है? मुंह से भी बोल.
अच्छा.
अच्छा है. गरीबों को दाता.
हम्म.
ऐसा चाहिए, वैसा चाहिए.
तुमचा बॉय राहिला ना वरती, बर्थडे बॉय, त्याला मला खायचं का नाही?
ए बर्थडे बॉय.
मस्त.
चांगलं आलं ना मग. आणि असून तसून तुम्हाला शेव पाहिजे तर शेव दे त्यांना. बॅग बॅग.
शेव राहायची नाही तर इथं कांदा झाला, वांदा झाला असता नाही.
भारी आयटम आहे.
त्या दिवशी आम्ही ट्राय करून अरे भारी.
आणि याच्यामध्ये चीज टाकून आहे ना, एक नंबर लागल माहिती.
शेव घ्या याच्यात.
हा, डिश मध्ये काढ.
असं वाटते अंडा भुर्जीच वाटते.
अंडा- अंडा भुर्जी समजूनच खायचं मग ते.
म्हणजे जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांना
असं असं कर, असं कर, असं कर.
हा पण सेम टेस्ट आहे, काय फरकच नाही वाटत आहे. टेस्ट सारखीच वाटतं.
म्हणजे वाटत नाही अंडा भुर्जी नाही.
हा.
हम्म.
त्या दिवशी आम्ही केलेलं कैसन बा.
फक्त छान बा.
उडणार आहे पटापट पटापट.
फक्त अंड्याला थोडासा वास असतो ना, तसा वास नाहीये, बाकी सेम अंडा.
हे जास्त स्मूथ वाटतंय म्हणजे.
हा, भरपूर आहेत असं.
यो.
पाव बघा लवकर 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 सांगा.
नाही, आहे. भरपूर आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सहा सहा पाव एक एक.
सचिन.
अहो, त्याचा दोन चार दिवस नव्हता वाटत.
जास्त घे शेव, आपण दोन खाऊयाच्या.
इकडे लक्ष आहे का तिकडे लक्ष आहे?
दोन्हीकडे.
लक्ष सगळीकडे असतं ना टेबल. ते झालं का? ते दो, दो दो पुढे तू खाणार आहे का?
आपल्याला दोन घे साईडला, त्यांना दे खाली.
चल, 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 काम चालू, काम चालू.
बरोबर.
हे घ्यायचंय ना आपल्याला.
तुम्ही इकडे तिकडे बसतो मच्छीच्या बाजूला.
ए, राक्षस. क्या बोल रहा था? ये ऐसा चाहिए, वैसा. अभी कैसा है? अभी मुंह बंद.
मस्त वा.
परत चिल्लम चिल्ली चालू आहे.
आम्ही तेच बोलतो.